सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आम्ही आलेलो आहे रानात. आज ज्ञानूला सुट्टी आणि आज ज्ञानूचा बड्डे पण आहे. तरी ज्ञानूला म्हणत होती मी घरी राहा, आपण लवकर घरी जाऊ, बड्डे साजरा करायचा आहे. तर ज्ञानू काय ऐकणार नाही, म्हणली मम्मी मला यायचं आहे रानात. तुम्ही म्हणसान काय, आमची बाजरी आणि आम्ही बाजरी खुरपायला आलोय. हो का, इकडं आमच्या शेजाऱ्यांची मका. माझं खुरपं आणलंय का?
ए बारकं धर मला, मला तुला धर मग.
तू पण खुरपणार आहे ज्ञानेश्वरी?
धर तुला मग.
चला ठेवा, एका एका वाप्यात बसायचं होय. आता एका एका वाप्यात बसू की कुठं ज्ञानू बस तिथं. यो चालत आलू, <laughs> चालून चालूनच हे झालं, साऱ्या चिखलाने पाय भरले, एक पाय काढायचा
चालत आलं ती परत.
माझं नाही भरलं, माझं अजिबात नाही भरलं,
दुसरा. आजीने तर चपलाच हातात घेऊन.
जळू दे तिकडं मग आता काय मी रवली चिखलातच.
माझं नाही भरलं.
हो का, ज्ञानू पण आली खुरपायला.
चिटाकतंय का काय कोणास
असू द्या, तर सगळ्यांना म्हणलं चला आमची शेती दाखवा. तिकडं पलीकडे पांढरं दिसतात ना, ते आमचं बापू इथं मकला टॉनिक मारतात, टॉनिक पलीकडं.
पांढरं
आणि तिथं परत अण्णा पण आहेत. शेतात बरंच काय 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 लावलंय, पण आता खुरापतोय. म्हणलं परत तुम्हाला दाखवेन. हाय आता रानात रोज एक काढून मस्त वातावरण झालंय. पाऊस येतो या झिम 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 झिम.
चिटाकतंय का काय कोणास ठाऊक.
नाही चिटकायचं हे चिटाकतं होय असं.
ते पाऊस आला.
आपण गेल्याच्या गेल्या वर्षी खुरापलेले आठवतंय का पावसातच?
आठवतंय मला.
तू कुठे नव्हती, मी ना आजीच होतो.
ओके.
हो ज्ञानू आज पण नसते आली, पण ज्ञानूचं कसं झालंय, आज आहे नेमकी सुट्टी आणि त्याच्यामुळं ज्ञानू पण आली.
हम्म.
म्हणलं असू द्या चला मग.
आज हवामान लय बेकार आहे, त्यामुळे सुट्टी दिली.
असं आहे.
हं.
हवामान काय झाले हवामानाला?
काय माहित
होय
असं काय करून
शे आमचं रान इकडचं लय लांब आहे व. गेल्या वर्षी पण ह्यात बाजरी होती, ज्वारी होती, गहू होता, तुम्ही बघितलं की. आणि आता बाजरी आहे. तर आमची ही बाजरी कशी वाटते सगळ्यांनी सांगा. तुम्हाला पाठीमागचा कॅमेरा एकदा फिरवते.
ना अजून मोठी
नाही त्यातले
हो का, छान अशी उगवली.
हे काढलं खूप.
वाय थोडी दाटच झाली आहे.
ज्ञान बाजरी ते हे करायची, काढायची दाट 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 नाही लय दाट आहे.
कुठली नका काढू, राहू द्या त्या.
काय काय दाट दाट काढायची.
इथपर्यंत आहे तिथपर्यंत.
दाटे वे ही
तिकडं शेजारी आमच्या इऱ्या घालतात मकला.
आज परत काढ
आमचे
आपल्या सुद्धा
परत.
चुलत दिरण ते आहेत सगळे शेता रानातच आहेत आता.
आपल्या सुद्धा काढ.
हा ही आहे नंतर
बापू तिकडं औषध मारतात. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, आमची बाजरी कशी वाटली सांगा.
जिया हजार
तिकडं खाली मकान हिन लय आहे, पण आता लय खालपर्यंत जावं लागेल, तर असं आता खुरपायचं.
आता त्या कडेला का.